किती फॉग आहे, काहीच दिसत नाही आहे. पुढे येणाऱ्या गाड्या पण नाही दिसत आहे आणि अरे रे रे रे, काय झालं?
अरे सॉरी नाही. अरे काही नाही होय, माझ्या बायको इले राग आलाय, विनाकारण राग भरते.
काहून, काय झालं?
हे म्हणतो ते महाबळेश्वर दाखवीन आणि काय पाहू मी आता इथे?
अरे आता याच्यात माझी चुकी आहे का? का पुऱ्या महाबळेश्वर मध्ये फॉग फैललाय? तिचं म्हणणं आहे फॉगच आहे म्हणते, मला काही दिसूनच नाही राहिलं महाबळेश्वरात.
मग बरोबर आहे ना, मी काय पाहू?
सो आम्ही जस्ट पोहोचलोय पंचगंगा मंदिरला आणि पंचगंगा मंदिर म्हणजे इथे नद्यांचं उगमस्थान आहे. पाच नद्या ज्यामध्ये एकमेकाला भेटतात आणि तिथून आपली नदी जी आहे ती सुरू होते. त्याच्यामध्ये गायत्री, सावित्री, वेणा आणि कोयना.
कृष्णा. जी काल आपण बघितली वाईला, वाईला जी कृष्णा नदी बघितली ना, त्याचा उगम इथून आहे आणि खूप बारीक धारा जी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेन. मी केलेला आहे शूट.
केला तिथे. आता त्यांनी शूट नाही करू दिलं आम्हाला, शूटिंग अलाउड नाही. पण तिथे पाच नद्यांचं उगमस्थान होतो आणि तिथून आपली कृष्णा नदी वाहते आणि पुढे पण आहे. तर हे आपलं पंचगंगा मंदिर म्हणून प्रसिद्ध आहे.
तर पंचगंगा त्याच्यामुळे नाव पडलं.
आणि अजून एक असं म्हणतात त्यांनी की भागीरथी आणि सरस्वती नद्या दोन नद्या ह्या लुप्त झालेल्या आहेत, म्हणजे ते आपल्याला दिसत नाही, लुप्त लुप्त आहे. पण भागीरथी नदी जी आहे ती दर 10 वर्षांनी कृष्णा नदीला भेट देते आणि सरस्वती नदी जवळपास 60 वर्षांनी कृष्णा नदीला भेट देते. आणि हे जे मंदिर आहे जुनं, हे 4.5 वर्ष ओल्ड जुनं मंदिर आहे.
4,500 वर्ष, 4,500.
4,500 वर्ष.
मी त्यांना हेच प्रूव्ह करत होतो, बॉईज बघ म्हटलं, पोरींना बरोबर, पोरांना बरोबर सपोर्ट करतात, पोरींना बरोबर सपोर्ट करतात. मी जर आवाज केला तर ते करतील म्हटलं. तुम्ही आवाज केला त्याच्याबद्दल धन्यवाद. तेच म्हटलं, पोरी असत्या तर तिने आवाज नसता केला म्हणून गेला असतं, कोण छपरी आहे. जे चिल्लावलं होतं ना मगाशी गाडीतून, तर हेच लोक होते ते. तुम्ही ओळखत होते आधीपासून मला? अच्छा, चलो. तो कोणालाही त्रास दिला तर बरं आहे, ओळखीचे निघतात, मार खायचे कमी चान्सेस आहे.
सो आम्ही इथून जेव्हा एंट्री केली
तेव्हा आम्ही इकडे गेलो होतो, इकडे होतं पंचगंगा मंदिर आणि इकडून जेव्हा आता वापस आलो
वापस आलो तर इकडे आहे महाबळेश्वर मंदिर.
चलो, हॅलो.
मी तुमची खूप मोठी फॅन आहे. मी रोज सगळे व्हिडिओ बघते. मला बिलीव्ह नाही झालं, मला समोर बघते. Wow, same time, lucky. एक प्लीज आमचा फोटो काढून द्या प्लीज. मी हे काढू शकते? प्लीज एक फोटो प्लीज.
चालेल चालेल. तर इकडे चप्पल काढायच्यात. श्री महाबळेश्वर मंदिर, इथून आत जायचं आहे. नेहमी इथून एवढी लंबी लाईन असते, एवढी लंबी लाईन असते. अजून पण इथे लाईन लागलेलीच आहे. समोर जाऊन वापस यायचं आहे, पण या लोकांना पण भेटायचं आहे. आणि हे लोक आतून दिसतात मंदिर आणि हे असं दिसतं इथून. तर तुम्ही 800 वर्ष जुना दगड आहे हा.
800 वर्ष कशाला म्हणतात?
इथलं जे महाबळेश्वराचं हे जे मंदिर आहे, हे मंदिर 800 वर्ष जुनं आहे. पण इथलं जे पिंड आहे आणि इथलं जे नंदी आहे, तो दगड, तो हजारो वर्ष आधीचा आहे. आणि असं म्हणतात की हे जे मंदिर आहे ते हेमाडपंथी मंदिर आहे आणि इथं महादेवाचे एकसाथ असे पिंड नाही आहे, ते रुद्राक्षाच्या आकाराचं एक खडबडीत हे आहे दगड, म्हणजे जे काही आहे त्याला स्वयंभू असं म्हटलंय त्यांनी.
कसं वाटतंय?
एक नंबर.
बाहेर आल्याला कसं वाटलं मंदिरातून? एकदम स्वर्गात आल्यासारखं नाही वाटलं?
केदारनाथ, केदारनाथ दाखव.
माहित नाही बा.
केदारनाथला असं नाही जात, पण मंदिरात तिथे वर चढल्यावर स्वर्ग दिसला असंच वाटतं. आता इथं आपण पण असंच वाटत आहे. आणि मंदिराचं जे हे काम आहे ना, हे जे असं पायऱ्या वगैरे केलेलं असं, मला ते खूपच आवडलं, मस्त वाटलं. आणि जवळपास हे मंदिर म्हणताय की 800 वर्षापूर्वीचं आहे. इथलं जे शिवलिंग जे आहे ते शिवलिंग प्रॉपर शिवलिंग नाही आहे, ते रुद्राक्षाचे हे आहे.
शिवलिंगच आहे पण रुद्राक्षाच्या आकारात आहे.
महाराजांनी आपल्या जिजाई 6 जानेवारी महाराजांनी आपल्या आईचं म्हणजे जिजाऊ मातेचं सुवर्ण तुला इथे या मंदिरातच केलेलं.
6 जानेवारी 1665.
इतकं मस्त आहे, छान आहे.
मला तर आहे ना, ऍक्च्युअल मध्ये काय झालं, आम्ही जिथून दरवाजातून मंदिरात घुसलो ना तेव्हा हे फॉग वगैरे नव्हता इथे आणि जसं मंदिरातून बाहेर आलो एकदम फॉग आहे बा, बारीक पाऊस सुरू झाला, एकदम स्वर्गात आल्यासारखा फील येतो इथे. लगेच छत्री पाहिजे तिला.
होय. स्वतःची छत्री ठेवली ना, हे वागवानी लागली पाहिजे म्हणून. मी एवढ्या वेळची वागवत आणली तर मी मजा घेऊन राहिली होती का तू छत्री घेऊन येऊन राहिला. आता
गेला आपण गाडीत आणलं अमरावतीपासून इथपर्यंत आणि हा छत्रीची गोष्ट कोणाला ती इच्छा इथंच फेकून देईन तुला.
अरे पण गाडीत पाच जण गाडीत पाच जण बसते, याच्यात दोघच जण बसते.
आता गाडीत घेणार नाही, जा तिकडे. नाही पाहिजे छत्री, जा तिकडे. किती बस, आपण चौघी जण बसतोय का काव्या?
धन्यवाद. छान वाटलं इथे येऊन आणि खूप सुंदर व्ह्यू आहे. हा, चढ. चढली चढली चढली, चढ ना. हा, चढली चढली चढली, पडली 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 पडली. अगं चढ ना.
तिला चढताच नाही राहू दे तू काव्या, उभी उभ्यानेच काढ फोटो, उभीच राहा.
उडी मार लागते, उडी मार.
अगं उभीच राहा, नाही उभीच राहा तू, राहू दे.
चढली चढली चढली.
उभीच राहा म्हटलं ना.
पडली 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 पडली.
मागाशी तर बसली होती.
पडली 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 पडली. जमलं बा.
आवडल्याचा आवाज मस्त येते.
बाबा इकडे दाखव.
छान आहे. मित्रांनो, हा एक चहा घेतला. तेच, हा एक चहा घेतला, एक, दोन, तीन आणि हा चार. हा चहा कितीचा माहिती आहे का तुम्हाला? 30 रुपयाचा. पूर्ण इंडियातला सगळ्यात महागडा चहा आज पितोय आम्ही महाबळेश्वर मध्ये. प्रत्येक गोष्टी महागच महाग आहेत, तर विचार करून आधीच विचारा की कितीचा आहे, काय आहे. पण ठीक आहे, आता घेतला तर. हा 10 रुपयासाठी बेस्ट आहे चहा. वरचे 20 रुपये वाया गेले.
10 रुपयाचा कप दिला, 10. आपण किती कप फोडतो अमरावतीला?
हा. आम्ही हे कप घेऊन फोडून टाकतो 10-10 रुपयाचे.
ट्रिप घेऊन आलोय सर, टुरिस्ट आहे.
अच्छा, आणि कुठून?
जळगाव, खानदेश.
अच्छा.
मी तुमचे पूर्ण व्हिडिओ बघतो सर, पूर्ण व्हिडिओ लाईक पण करतो. तुमच्या आईसोबतचे व्हिडिओ खूप छान असतात.
Thank you, thank you.
आई जे बोलतात ना, ते एकदम व्यवस्थित बोलतात, एकदम प्रॉपर. तुमचे व्हिडिओ छान असतात म्हणून आम्ही तुमचे व्हिडिओ बघतो ना sir.
Thank you, thank you. तुम्ही कुठून आले?
आम्ही सर इथूनच, सातारा.
अच्छा. ओळखता का तुम्ही? ओळखता का पण? बायको ओळखते माहिती आहे मला, तुम्ही ओळखता का?
ते मोबाईलच युज करत नाही.
अरे यार, तुम्ही पाठवला असेल ना माझा रील, त्यांना दाखवलाच असेल ना? बघा बघा, असा असतो नवरा आहे ना, असं म्हटलं की नाही? हा माणूस एवढा खराब आहे, एवढा खराब आहे, त्याला सवय नाही आता फॅन्स यायची. मधात व्हिडिओ बंद केले त्यांना. भाऊ ना आता काय केलं त्याला विचारा.
तो मला हात मिळवायला आला होता, माझ्या हातात कप होता, मी चहा पिलो, मी चहा होता, कप संपला. तिनं माहिती का, किरण काय केलं, खाली फोडला. आता तेवढ्यातच तो हात मिळवायला आला. मला वाटलं की बा त्याचं म्हणणं असं आहे की बा खाली नका फोडू, मला द्या. तो हात मिळवायला आला, मी त्याला कप दिला.
तो बिचारा एवढा ना फॅन म्हणून आला की सर मी तुमचे व्हिडिओ बघ, हा त्याला कप देऊन राहिला मग काय म्हणते, अरे नाही, तुमचा फॅन आहे म्हणते मी.
खाली.
मग काय म्हणते, रिअली सॉरी, मला वाटलं तुम्हाला कप पाहिजे. अबे कप पाहिजे पाहिजे सध्या माणसाला. हा आहे आमचा कपवती. तर आमची कपवती आज आम्ही दिवसभर सोबत घेऊन फिरणार आणि अमरावतीला घेऊन जाणार, शो पीस मध्ये ठेवणार आहे. 30 रुपयाचा चहा जो होता, त्याला 3 रुपयाचा चहा होता, 27 रुपयाचा कप घेतला आम्ही. तर महाबळेश्वरची आठवण म्हणून हा घरी घेऊन जाणार आम्ही.
कप एवढा महाग होता की आम्ही बिस्किट खायला येणार होतो इकडे, येपर्यंत चहा संपला तर आम्ही वापस नाही गेलो, पण कारण वापस गेलो तर 30 रुपये परत द्यावं लागले असते चहाची.
आपण चाललो आहे स्वर्गामध्ये.
ओरिजिनल स्वर्गात जायला अजून मला 150 वर्ष बाकी आहेत, म्हणून यांना जाऊन देणार आहे मी. सध्या स्वर्ग कसा असतो ते दाखवणार आहे मी तुम्हाला.
माझ्या पण म्हणण्याचा उद्देश तोच होता, फक्त मी पूर्ण स्पष्टीकरण न देता.
पण ते मॅनिफेस्टेशन असतं तर तर ती युनिव्हर्सला समजत नाही की तू नेमकं काय बोलते, तर क्लिअर बोलायचं.
Short मध्ये. Okay. तो खरंच स्वर्गासारखा दिसत आहे, सिरियसली छान वाटत आहे असं. काय म्हणते त्याला, काय म्हणते शशांक याला?
धुकं.
धुकं, धुकं. या वर्ड्स पण नाही आठवून राहिले. धुकाने माझे कान बधीर केले.
गाणं नाही, बुद्धी, म्हणजे बुद्धी छान आहे, चालते तुझी, शब्दांचा प्रॉब्लेम होता थोडासा.
माझ्याबद्दल थोडस काही असं म्हणजे असं पटकन point भेटला ना,
हे बघ, अजूनही तिने प्रूव्ह केलं आठवण नाही राहिला म्हणून.
तर लगेच लवकरच बोलते.
पण एक गोष्ट, केक लक्ष ठेवायला कुठे भेटते?
हा.
नाहीतर अजून प्रॉब्लेम होऊन जाईल, एवढं आपण बोलावलं.
नाही का शशांक?
हा.
शब्दांची चुकी आहे.
पण पार्टी दीदीकडून राहील.
ऑब्विसली, दीदीकडून पार्टी आज.
ऑब्विसली.
अरे जीजू असताना सारा थोडी पैसे खर्च करत असतो.
अरे मग तर रूमचे फालतूच दिले मी.
मग नाही तर मागून मागून घेशील, मागून घेशील.
शाळा हा लहान
रिसॉर्टची फालतू दिले, जिजूकडेच घ्यायला पाहिजे ते पार्टी.
शाळा हा लहान असते नन्ना मुन्ना, शाळा हा लहान असते नन्ना मुन्ना राही हो.
मागून मागून घेऊ ना आपण.
आणि त्यात लहान झाडं आहे असं म्हणजे बाप वयन.
जिजा हा, आता तू तुझ्या साड्यासोबत गेला, एक छोटासा साडा घेतला त्या, तर तू पैसे खर्च करेल की तो करेल?
हा.
इकडे सांग, सांग येईल मी साळा घेऊन गेलो का काय काय घेऊन गेलो होतो तो.
तो माझ्या पूर्ण फॅमिलीला घेऊन गेला होता.
मी हिची जॉईंट
हा
माझी जॉईंट
फॅमिली आहे,
मागे टाकून
फॅमिलीला पूर्ण सगळ्यांना घेऊन.
अख्खच्या अख्खं खानदान घेऊन गेलो होतो मी रिसॉर्ट मध्ये, ते 2 दिवसासाठी राहिले, पुरा टूर फ्री.
पण त्यातले काही काही लोक नाही येऊ शकले, कारण माझी दादी घरी होती, सो मोठ्या बा घरी राहिले आणि यानंतर पण घरी
ना मग तेच.
काही काही लोक नाही येऊ शकले तरी 20 लोक आले होते, विचार करा एवढी मोठी फॅमिली आहे.
होते. हो, माझी फॅमिली खूप मोठी आहे, आमची जॉईंट फॅमिली आहे आणि माझ्या घरी जवळपास 40 लोक आहेत.
अरे हो, काहीच दिसून नाही.
सिरियसली नाही दिसत आहे काही, पण मोबाईल मध्ये सगळं दिसत आहे.
आता मी निघू शकतो.
मोबाईल मध्ये दिसतेच, मोबाईल मध्ये क्लिअरिटी, तो आयफोन आहे ना, तो हे करते, डिटेक्ट करते. पाहा ना तिकडे.
हळू घ्याल ना.
काव्या पडशील खाली.
नाही नाही, खूप पाणी लागेल. तिकडे तिकडे तिकडे.
ऍक्टिंग कर, ऍक्टिंग, केस उडो, ऍक्टिंग कर.
कसं बोलू?
अरे चुडेल, गाडीतून चुडेल निघाली.
अरे चांगलं घे ना, पाय पुरा बाहेर बाहेर काढत.
आमच्याकडे पार्किंग लाईट्स ला माहिती काय म्हणतात?
काय म्हणतात परीक्षा?
टिक टिक लाईट.
काव्या तू काय म्हणता?
टिक टिक लाईट.
भावा, तिनं टिक टिक लाईट्स म्हटलं, मी तर त्याला त्रिकोण लाईट्स म्हणत होतो आधी. कारण त्याच्यावर त्रिकोण.
पाहिजे रे, डोक्याला लागा, निघू नका खिडकीच्या बाहेर.
रस्ता खूप खराब आहे थोडाफार. अरे बापरे.
रस्ता खूप खराब आहे थोडासा.
आणि
इकडे.
जे तू वर्णन केलं रस्त्याचं ते अतिशय छान वर्णन केलं. रस्ता खूप खराब आहे थोडाफार.
मी काही बोलल्यावर तुला मदत गरज आहे का काही बोलायची?
नाही नाही, मी तुझ्या बोलण्याचं वर्णन करत आहे.
माझ्या बोलण्याचं वर्णन करायची, स्पष्टीकरण देण्याची काही गरज नाही आहे. पब्लिकला माझं बोलणं समजते, बरोबर आहे ना पब्लिक?
आणि आवडते पण.
आणि आवडते पण. ओके,
वा वा वा, छान छान.
पुढे अपघाती स्थळ.
टर्निंग पॉइंट आहे I think. इथे आहे आपले काय एलिफंट पॉइंट, सावित्री पॉइंट आणि अर्थर सीट पॉइंट आहे.
एलिफंट पॉइंट तर इकडे आहे बे, तू म्हणे तिकडे आहे.
एल्फिस्टन, एल्फिस्टन होणार रे, एलिफंट नाही रे.
एल्फिस्टन काय एल्फिस्टन?
एल्फिस्टन आहे.
काय माहिती यार.
बघा पब्लिक तुम्हीच आता, इथे इतका पाऊस सुरू आणि फॉग पण आहे आणि आमची गाडी आतून ओली होते, सो मी गाळा ग्लास लावत आहे.
आणि काहीच दिसत नाही मला.
अरे आणि काहीच दिसत नाही आहे, पूर्ण फॉग, पूर्ण फॉग, सगळीकडे फॉग. जो बेस्ट वे, म्हणजे मला असं वाटतं की महाबळेश्वरला येण्याचा जो बेस्ट सीझन आहे तो हाच आहे, पण दिसत काहीच नाही, फक्त फील, फक्त फील छान येतो मस्त.
तो हाच आहे. बघून काय करायचं तुला खाली? अनुभव. आणि हे आता दिसत आहे कारण की पाऊस चालू आहे म्हणून.
हा, पाऊस जर नसता ना तर मग ढग क्लिअर होऊन जाईल आणि छान पण दिसेल.
थोडासा पाऊस थांबला की मग ते ढग क्लिअर होतात.
सो पण आम्हाला मेन माहितीये का, प्रतापगड किल्ला करायचा आहे, सो आम्ही वापस जाता इथनं.
इकडे थोडा मजा आहे.
आणि इथलं जे मेन पॉइंट्स आहे ना, ते पॉइंट्स वरून फक्त खाली कशी जमीन आहे ते दिसते.
हा,
मेन जे आहे ते हे रोड्स आहेत की इथे भयंकर मजा येत आहे.
फील छान येत, मजा येते.
हा, खूप सुंदर आहे.
खूपच सुंदर असं क्षण अनुभवतोय.
हाच रूट फॉलो करा, हाच रूट फॉलो करा. आपण खायला जाऊ 10 किलोमीटर.
आता इथं सगळं चाललं होतं सौंदर्याबद्दल, निसर्गाबद्दल, हे ते ते ते
मधातच कुठेतरी
बघा खायचं खायचं.
मधातच कुठेतरी आपण खायला जाऊ.
मला ट्राय करायचं आहे क्रॅब बर्गर काय असते,
मला तर नावावरूनच पांढरं वाटतं, क्रॅब बर्गर. काय कॉम्बिनेशन आहे
पाव, पण पावचं आणि खेकड्याचं कॉम्बिनेशन काय?
खेकड्याचा बर्गर.
हो ना,
तेच
तिकडे घे.
काय कॉम्बिनेशन आहे?
मला क्युरियोसिटी आहे की खेकड्याचं आणि पावचं कॉम्बिनेशन काय, म्हणून मला पण ट्राय करायचं आहे.
एकच
तर त्याचा फूड व्लॉग टाकू आपण. दिसत नाही, दिसत नाही रोड, आणि एकदम असं झटकेवाला रोड येतो बघ. गेली एक साईड, गेली दुसरी साईड. हे बाय बाय, पाहिलं का कोणी आता?
मग आपल्या पायात मुंग्या येते स्टेअरिंग. एक प्रॉब्लेम झाला हे आहे ना, फिरून फिरून आम्ही स्टेअरिंग हे झालेलं आहे, म्हणजे एकदम चोपडं झालेलं आहे.
चोपडं झालंय.
तर माहिती आहे का, कधी कधी चालवत असतो ना, असं सटकन स्टेअरिंग सुटते आणि जेव्हा जेव्हा सुटते ना, एक मिनी हार्ट अटॅक येते ना, मोबाईल पडते आपला, असं वाटते की खाईत पडला बा मोबाईल असं, किंवा झोपेत आपण झटक्याने उठतो तेव्हा कसं होते, तसं पायातून पूर्ण सनक येते छातीत आणि एकदम घाबरून येते जीव ते असं सुटलं का स्टेअरिंग. वो मैं एक्सप्लेन नाही कर सकता फिलिंग, पण असे फाटते ना तेव्हा की गेली गाडी हातातून. लवकरात लवकर याला आपल्याला काहीतरी बसवायचा. श्रेयस दा, तुझ्यामुळे आम्ही इकडे पोहोचलेला तरी तुला अजून दिलेलं नाही आहे, चुकीचं आहे.
मला हाकलशील तू?
हो.
मला?
हो.
मला?
हो.
मला?
हो.
मला?
हो.
शब्द वापस घे ना, एक लात मारा नको.
मारलात.
नाही, मी तुझा <laughs> लात नाही मारू शकत. शब्द वापस घे, तू मला कसं हाकलू शकतो?
गाडी चालवतो चुपचाप ड्रायव्हरले.
मग शब्द वापस घे.
धमक्या घरी. तेव्हा Give way to traffic.
हा, शब्द वापस घे.
वापस शब्द परीक्षितच्या खिशात.
वाव, किती सुंदर आहे बाजूचं पण.
काही दिसून नाही राहिलं, वाव म्हणते.
गरे आहेत.
म्हणजे?
फणस गरे माहिती ना तुला? तिथे आपण भाजी बिजी पण करायची.
अच्छा, हा, गरे.
छोटे असताना भाजी करायची. 50 रुपयाची.
काय आपण ते?
अरे फणस आहेत का बे? एकच घे.
किती दिवस राहतात ते?
का बे, एकच घे, एकच घे.
किती दिवस राहतात पण ते?
कोणतं पण घे.
2 दिवस.
छोटे घे.
ठेवले ना.
अरे आम्हाला घरी जायला 4 दिवस लागतात.
मोठं घे. मोठं मोठं घे.
तसं कच्चे खाता येतात का?
कच्चे आता म्हणजे कसं?
नाही, आता नको.
काय आहे? शेंगा.
शेंगा.
ठीक आहे ना, शेंगा घेऊन टाक.
आमचं पण काहीतरी घे.
हा, ठीक आहे ना, म्हणून घेतोय.
पेपर घ्या.
हे काय पेपर? पेपरवर देता का?
50चे तीन द्या का?
नाही नाही, कितीला हे?
20 नाही, 50चे तीन देते तुम्हाला.
ठीक आहे, देऊन द्या.